राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या उदयसिंह पाटील यांच्यासह रयत संघटनेला तसेच कार्यकर्त्यांना बळ देणार व त्यांचा सन्मानही करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वादा. रयत संघटनेचे ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मकरंद आबा पाटील, नितीन काका पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलेल्या उदयसिंह पाटील यांच्यासह कार्यकर्ते तसेच रयत संघटनेला बळ दिले जाईल तसेच त्यांचा सन्मानही केला जाईल असे सांगितले. यावेळी विविध मान्यवरांसह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आज रयत संघटनेच्या माध्यमातून आमचे तरुण सहकारी ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या बरोबर आज आपण सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेला आहे. त्या गोष्टीचा मला मनस्वी समाधान झालेलं आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की सामान्य जनतेसाठी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी झटणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला आमच्याकडनं बळ दिलं जाईल, यात कोणतीच शंका नाही. त्यामुळे प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी पक्षवाढीच्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजे. नव्या दमाच्या प्रामाणिक कार्यकर्त्याच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सर्व शक्ती उभी केली जाईल, हे पण मी आपल्याला सगळ्यांना सांगतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्राच्या मातीशी, माणसांशी नातं सांगणारा, राज्यातल्या जनतेशी नाळ जोडलेला पक्ष आहे. महाराष्ट्राची निर्मिती संघर्षातून झाली, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील संघर्षातून स्थापन झालेला आहे आणि संघर्ष करतच मोठा झालेला आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारात उदयसिंह ॲडव्होकेट उंडाळकर पाटील आणि लोकनेते स्वर्गीय विलास काकांना मानणाऱ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं पुन्हा एकदा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मनापासून त्या ठिकाणी प्रमुख म्हणून स्वागत करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कष्टकरी, शेतकरी, महिला, वंचित, दुर्बल घटकांना, सर्वसामान्यांच्या सोबत राहील, याबद्दलची ग्वाही मी आपल्याला देतो. आणि कुठंही कसलाही प्रसंग आला तर आज पक्षप्रवेश केलेल्यांना कुणालाच आम्ही अंतर पडू देणार नाही, हा शब्द मी आपल्याला सगळ्यांना देतो, ही ग्वाही मी आपल्या सगळ्यांना देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.